नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा मस्त असा dabeli मसाला घरच्या घरी कसा करायचा ते बघणार आहोत. dabeli मसाला पटकन बाजारामध्ये विकत मिळत नाही, त्यामुळे असा जर घरगुती बनवून ठेवला तर तो फार रुचकर आणि मस्त असा तयार होतो. तर तो कसा करायचा हे बघूया. तर इथं मी हे अर्धा कप धणे घेतलेले आहेत, हे बघा. आणि नंतर मग याच्यामध्ये मी काही हे खडे मसाले घातलेले आहेत. त्याच्यामध्ये जिरं, बडीशेप, आपल्या काळी मिरी, लवंग हे मी वन टीस्पून घेतलेले आहेत. दोन इंच दालचिनीचे बा तुकडे बारीक करून घेतलेले आहेत. एक मसाला वेलची घेतलेली आहे आणि एक छोट्या लिंबाच्या आकारा एवढा चिंचेचा गोळा घेतलेला आहे. तर हे सगळे जिन्नस आता या पॅनमध्ये घालायचे आहेत. आणि नंतर मग गॅसची फ्लेम ऑन करून आपल्याला हे मंद असं भाजून घ्यायचं आहे. त्याचा हलकासा वास सुटेपर्यंत आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे अजिबात करपवायचं नाही आहे. गॅसची फ्लेम मोठी करून आपल्याला अजिबात हे करपवायचं नाही आहे. मंद गॅस फ्लेमवरच आपल्याला ह्याचा मस्त असा वास वास सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला हे मी इथं डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे, तर अर्धा कप मी इथं डेसिकेटेड को कोकोनट वापरलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी सुकं खोबरं जे आहे ते किसून घेऊ शकता आणि ते इथं अर्धा कप वापरू शकता. आणि आता पण हे खोबरं जे आहे ते पण आपल्याला मस्त असं त्याचं थोडं कलर चेंज होईपर्यंत या सगळ्या गरम मसाल्यांबरोबर भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत, त्याचा हलका वास सुटेपर्यंत आपल्याला छान हे परतवून घ्यायचं आहे. तर हे बघा, खोबऱ्याचा रंग पण बदललेला आहे. फार करपू द्यायचं नाही आहे, थोडासा हलका रंग बदलला की गॅसची फ्लेम बंद करायची. आणि आपलं हे सगळं जे सामान आहे ते छान अगदी मस्त असं परफेक्ट असं भाजून तयार झालेलं आहे. आता हे पूर्ण गार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, सगळं जे आहे ते जिन्नस मस्त असे गार झालेले आहेत. आता ते मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते. हे सगळे जे आहेत ते जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आहेत. मस्त असा dabeli मसाला तयार होतो. तुम्ही जर अशा प्रकारे मसाला केलात तर बाहेरून अजिबात विकत आणणार नाही. तर याच्यामध्ये मी सेंधव मीठ घातलेलं आहे, तर अगदी पाव चमचा इतकं घातलेलं आहे. तर तुम्ही सेंधव मीठ वापरण्याचा प्रयत्न करा, मस्त अशी चव येते. आणि नंतर मग याच्यामध्ये मी एक चमचा म्हणजे वन टीस्पून साखर घातलेली आहे आणि वन टीस्पून मी ही सुंठ पावडर किंवा ड्राय जिंजर पावडर वापरलेली आहे. अगदी आवर्जून घाला, मस्त असा वास येतो. तर मी ही अशी सुंठ पावडर इथं वापरलेली आहे. आणि याच्यामध्ये मी ही पाव कप याच्यामध्ये मी ही लाल मिरची पावडर वापरलेली आहे. मी तर बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची अशी कुठलीही लाल मिरचीची पावडर तुम्ही वापरू शकता, कमी तिखटवाली, कलर फार छान येतो. आणि मिक्सरला हे सगळं छान अगदी फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आपल्या मसाल्याला. आणि मिक्सर उघडल्यानंतर इतका सुंदर वास आला ना, तुम्ही हा जर मसाला बनवला तर गॅरंटी देते की तुम्ही बाहेरून मसाला अजिबात विकत आणणार नाही. इतका परफेक्ट आणि मस्त असा हा मसाला इथं तयार होतो. हे बघा, मस्त एकदम छान अगदी मी ग्राइंड करून घेतलेला आहे. खूप बारीक ग्राइंड करण्याची पण गरज नाही आहे, पण मस्त असा हा मसाला इथं तयार झालेला आहे. तर आता ह्याची पुढची स्टेप आहे ती बघूया. तर सगळा जो मसाला आहे तो मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर लहान मुलांना dabeli खूप आवडते. मुलं कधी कधी हट्ट करतात की घरी dabeli वगैरे कर, तर अशा वेळी जर तुम्ही असा मसाला करून ठेवला आणि जर बटाटे उकडून ठेवले तर तुमची dabeli पटकन तयार होणार आहे. अजिबात त्या dabeli करायला तुम्हाला अजिबात वेळ लागणार नाही आहे. तर हा जो सगळा मसाला आहे तो मी इथं काढून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये हा काढून घ्यायचा आणि याच्यामध्ये अजून आपल्याला काही जिन्नस घालायचे आहेत ते मी तुम्हाला आता पुढे सांगणारच आहे. तर मग याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं हे सायट्रिक ॲसिड आपल्याला घालायचं आहे किंवा लिंबू सत्व आपण म्हणतो ना ते घालायचं आहे. ते फक्त अगदी पाव अर्धा पाव चमचा तुम्ही म्हटलं ना तरी चालेल, तेवढंच घालायचं आहे, दोन चिमटभर एवढं. याने जो हा मसाला आहे तो भरपूर दिवस टिकतो. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये वन टेबलस्पून म्हणजे मोठा चमचा भरून मी याच्यामध्ये साखर घातलेली आहे. dabeli ही मस्त अशी गोडसर चवीला असते, त्यामुळे याच्यामध्ये साखरही घालायचीच आहे आपल्याला. एक मोठा चमचा भर मी याच्यामध्ये साखर घातलेली आहे. आपण मसाला करताना पण थोडी साखर वापरलेली आहे, त्यामुळे याची चव जी आहे ती खूप मस्त अशी गोडसर येणार आहे या मसाल्याची. आणि तेवढंच म्हणजे वन टेबलस्पून मी याच्यामध्ये परत डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. आणि आपल्याला हे जे आहे ना ते सगळं असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त मी याच्यामध्ये अजून एक जिन्नस घातला, तो शूट करायचा राहून गेला, आणि ते म्हणजे तेल. जे आपलं खाण्याचं तेल आहे ना ते कच्चंच वन टेबलस्पून याच्यामध्ये घालायचं आहे. तर ते पण मी इथं ॲड केलेलं आहे. आणि आता हे सगळं छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असा मस्त असा हा आपला होममेड dabeli मसाला इथं तयार झालेला आहे. परफेक्ट, चवीला एकदम अप्रतिम, नक्की करून बघा. आणि ह्या एवढ्या मसाल्यामध्ये तुम्ही जवळजवळ चार ते पाच माणसासाठी तीन ते चार वेळा dabeli करू शकता, एवढी ह्याची क्वांटिटी तयार होते. तर dabeli मसाला तसं बघायला गेलं तर बाजारामध्ये पटकन विकत मिळत नाही किंवा मिळाला तर त्याची चव जी आहे ती तेवढी चांगली नसते. पण अशा प्रकारे जर तुम्ही घरीच बनवून ठेवला तर एकदम कमी किमतीमध्ये मस्त असा हा एकदम चवदार असा मसाला तयार होतो दाबेलीचा. वास पण याचा खूप छान येतो, तर नक्की बनवा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. Thank you.